नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. 12वी विज्ञान शाखेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मंगळवार 18 मार्च 2025 रोजी हडपसर येथील विठ्ठल तुपे नाट्यगृहात विशेष करिअर सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थी पालकांनी भविष्यातील करिअर संधीची माहिती वक्त्यांकडून जाणून घेतली. एम.आय.टी-ए.डी.टी विद्यापीठ पुणे आणि ॲडमिशन सजेशन यांच्या संयुक्त विद्यमाने 12वी विज्ञानच्या विद्यार्थी व पालकांसाठी करिअर मार्गदर्शन सेमिनारमध्ये मान्यवरांनी 12वी नंतरच्या उपलब्ध संधी, प्रवेश प्रक्रिया, शिष्यवृत्ती, आवश्यक कागदपत्र अशा विविध विषयांवर तज्ज्ञ मार्गदर्शक यांच्याकडून सखोल मार्गदर्शन केले. यावेळी एम.आय.टी-ए.डी.टी विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर उल्हास माळवदे यांनी संस्थेविषयी माहिती देताना अभियांत्रिकी प्रवेशावेळी मेरिट लिस्ट, लागणारी कागदपत्र, स्थलांतरित प्रमाणपत्र आदींची जुळवणूक कशा पद्धतीनं केली जावी याविषयी मार्गदर्शन केले. प्राध्यापक सुनीलकुमार चवळे यांनी करिअर इन मर्चंट नेव्ही यावर सखोल मार्गदर्शन केले. डॉक्टर संकेत बापट यांनी बायो इंजिनिअरिंग या विषयाचे महत्त्व विशद केले, तर डॉक्टर निशिगंधा पटेल यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भाष्य करत एम.आय.टी-ए.डी.टी विद्यापीठाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. ॲडमिशन सजेशनचे संचालक अक्षय भंडारी यांनी विद्यार्थ्यांना ऑप्शन फॉर्म कसे भरावे, ब्रांच कॉलेज कसे निवडावे यावर टिप्स देत तुम्हाला भविष्यात काय शिकायचे, काय बनायचे आहे हे आधी एकाग्रपणे ठरवा, त्यानंतर पुढील दिशा ठरवा असे नमूद करत सर्वांचे आभार मानले. यावेळी विद्यार्थी पालकांनी मान्यवरांशी प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून संवादही साधला. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
टर्निंग पॉईंटमध्ये 12वीमध्ये तुम्ही निवडलेले आर्ट्स, कॉमर्स, सायन्स. इथं सर्व सायन्सचे विद्यार्थी आहेत, बरोबर? आता यानंतर जसं मी कालही तुमच्या सर्व क्लासरूममध्ये आलो होतो, तुम्हाला सांगितलं होतं, 70पेक्षा जास्त इंजिनिअरिंग ब्रांचेस आहेत. पीसीबीवाल्या विद्यार्थ्यांना सुद्धा इंजिनिअरिंगमध्ये करिअर करता येतं आणि 12वीच्या नंतर तुम्हाला नेव्ही, मिलिटरीमध्ये सुद्धा जाता येते. आपल्याला नेमक्या हातावर चार पाच ब्रांचची माहिती आहे, पण खूप वास्ट आहे, जग खूप पुढे गेलेलं आहे. त्याचं अपडेटेड व्हर्जन म्हणजे हे चार शिक्षक आपल्याला सर्व नॉलेज देणार आहेत. आपले एमआयटी कॉलेजचे जे डायरेक्टर आहेत डॉक्टर मंगेश कराड सर, त्यांची एक प्रेमळ भावना आहे की सर्व विद्यार्थ्यांना प्रांजळपणे चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे, म्हणजे ते त्यांचा फर्म चांगल्या पद्धतीने डिसिजन घेऊ शकतील. त्यांच्या एका चळवळीसाठी हे सर्व शिक्षक इथं आलेले आहेत. या सर्व शिक्षकांसाठी एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आता महत्त्वाचं काय आहे, आज आपण इथे कशासाठी जमलेलो आहोत? हा आपल्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे. विद्यार्थी आणि पॅरेंट्स दोघांसाठी महत्त्वाचा आहे. हा टर्निंग पॉईंट असा आहे की तुम्ही आता पुढच्या भविष्यासाठी वाटचाल करणार आहात, बरोबर? तुम्हाला कोणती ब्रँच निवडायला पाहिजे, तुमच्यामध्ये काय कॅपेबिलिटी आहे, आपल्या मुलामध्ये काय कॅपेबिलिटी आहे, हे समजून घेऊन तुम्हाला एक ब्रँच निवडायची आहे. हा पहिला विषय आहे. कॉलेज कसं निवडायला पाहिजे हा दुसरा विषय आहे. कॉलेजमध्ये एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात का, तिथलं फी स्ट्रक्चर काय आहे, तिथलं तुमचं डिस्टन्स कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा एक आराखडा तुम्हाला लक्षात येईल की बाबा नेमकं आपलं फ्युचर कशा पद्धतीने डिफाईन करून घ्यायचं आहे.
तर आपण खूप विचारपूर्वक तो रस्ता निवडला पाहिजे. पहिल्या टप्प्यामध्ये ट्रेडिशनल अप्रोच काय असतो आपण समजून घेऊ. सर्वसाधारणपणे दहावी नंतर बारावीची 2 वर्ष, त्याच्यानंतर डिग्रीची 3 वर्ष असा हा परंपरागत अभ्यासक्रम असतो. याला आपण ट्रेडिशनल अप्रोच म्हणतो. आणि प्रोफेशनल अप्रोच कसा आहे? सर्वसाधारणपणे दहावी, त्याच्यानंतर 2 वर्ष बारावी आणि 4 ते 5 वर्षाचे व्यावसायिक अभ्यासक्रम, ज्याला आपण प्रोफेशनल कोर्स म्हणतो. आणि त्या प्रोफेशनल कोर्ससाठी कुठल्या ना कुठल्या प्रकारची एंट्रन्स एक्झामिनेशन आपल्याला द्यावी लागते, जसं की इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, फार्मसी असेल, आर्किटेक्चर असेल, हॉटेल मॅनेजमेंट असेल. असे हे प्रोफेशनल कोर्सेस आहेत की जे कुठल्या ना कुठल्या तरी एंट्रन्स एक्झामिनेशन नंतर आपल्याला द्यावे लागतात किंवा एंट्रन्स एक्झाम दिल्यानंतर आपल्याला त्या प्रोसेसमध्ये भाग घेता येतो आणि ऍडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेऊन आपल्या करिअरची सुरुवात होत असते.
इंडस्ट्री के रिक्वायरमेंट्स हर साल चेंज होने वाले है, क्योंकि उनको वैसा क्राउड चाहिए, उनको वैसी आपसे वेल इक्विप्ड ह्यूमन बीइंग्स चाहिए, so that they can pay you much more salaries. That is one of the major aspects. Next is we have almost 60 plus industry mentors as well as 3 international research mentors. Now, what is the use of these? अगर आपका बच्चा कैंपस में आता है, he is obviously going to come there just to study, just to do something extra, just to do something extra innovative. So उसके दिमाग में इतने सारे आइडियाज होंगे, उन आइडियाज को शेप अप करने के लिए हमारे पास बहुत सारे मेंटर्स हैं, which are 60 plus industry mentors. मतलब there can be one mentor from Tata Motors who can come and guide us on the design of any automobile car which students have designed. What more modification needs to be done? What are the requirements?
Maharashtra Academy of Naval Education and Training, Pune हे 2001मध्ये एस्टॅब्लिश झालेले आहे आणि ह्यामध्ये मर्चंट नेव्हीमध्ये करिअर करण्याच्या संधी ह्या मरीन इंजिनिअरिंग आणि BSc nautical science ह्या कोर्सेसमधून तुम्हाला उपलब्ध होऊ शकते. तर त्याचं सांगायचं तात्पर्य हे आहे की मर्चंट नेव्ही म्हणजे काय? Indian Navy is nothing but a government official Military which is going to protect the coastal line of our country from the enemy aggression. तर तो एक महत्त्वाचा भाग आहे. आणि त्याचबरोबर मर्चंट नेव्ही म्हणजे जगभरातल्या जहाजाच्या माध्यमातून मालाची ने आण समुद्र मार्गाने केली जाते. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्गो झाले. त्यामध्ये आपल्या दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या सर्व वस्तू ह्या जहाजाच्या माध्यमातून एका देशातून दुसऱ्या देशामध्ये वेगवेगळ्या शिपच्या माध्यमातून घेऊन गेल्या जातात.
हमारा जो सिलेबस है ऑलमोस्ट सेम है टू the MPSC और UPSC. First year, even first semester से ही हम आपको पढ़ाना चालू कर देते हैं क्या? यूपीएससी और एमपीएससी. तो जब तक आप अपना तीसरा साल कंप्लीट करते हो, तब तक आप किस लेवल की प्रिपरेशन आपकी हो चुकी होती है, आप समझ सकते हो यूपीएससी की. इवन आप यूपीएससी नहीं निकाल पाते, वर्स्ट केस सिनेरियो, तो यदि आप यूपीएससी की प्रिपरेशन करते हो, आरबीआई, आरआरबी जैसे एग्जाम निकालना आपके लिए बहुत ईजी हो जाता है, राइट?